विद्यार्थी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा अशी वाक्य ऐकतो की you should have paid the fees, you should have gone there, you should have won the match. पण याच्यामध्ये जो असणारा should have त्याचा अर्थ नेमका काय घ्यायचा हा बऱ्याच जणांना प्रश्न. आता should have समजायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा शुड आणि हॅव समजणं गरजेचं आहे. सो तुम्हाला आयडिया आलीच असेल आजचा विषय, आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे. येस, आज आपण समजून घेणार आहोत शुड हॅवचा एक्झॅक्टली मिनिंग काय लावायचा. सो फळ्यावर मी बरीच वाक्य घेतलेली आहेत, या वाक्यांमधून तुम्हाला ती गोष्ट समजायला सोपी जाणार आहे. सो बघा, पहिल्यांदा आपण शुड, नंतर हॅव आणि नंतर should have. So एकच वाक्य जेव्हा तुम्हाला बघायचं आहे त्यावेळी तुम्हाला एक्झॅक्टली अर्थ येईल की कुठल्या सिच्युएशनमध्ये शुड बोलायचं आहे, हॅव बोलायचं आहे आणि शुड आणि हॅवला एकत्र बोलायचं आहे. जसं आता पहिलं वाक्य बघा, you should eat. तर ह्याचा सिम्पली अर्थ आहे की तू खाल्लं पाहिजेस. मग मला सांगा, ही खाण्याची कृती झालेली आहे का? नाही. तर ही गोष्ट व्हायला पाहिजे in future. You should eat non-veg, Tu non-veg खायला पाहिजेस, म्हणजे एक प्रकारे हा सल्ला आहे. सो should काय करतोय, ही कृती व्हायला पाहिजे सांगतोय, जी कृती आत्ता सध्या झालेली नाही आहे, फ्युचरमध्ये व्हायला पाहिजे. सो हा सिम्पली सेन्स फ्युचरमध्ये जातोय किंवा प्रेझेंटमध्ये ते चालू असताना पण तुम्ही म्हणू शकता. आता सेम वाक्यामध्ये मी हॅव वापरला आहे. ओके, you have eaten. आता you have ईटनचं मिनिंग काय होणार? तर लक्षात घ्या, जेव्हा कधी हॅव लागतं, हॅवच्या पुढे नेहमी क्रियापदाचं थर्ड फॉर्म लागतं हे तुम्हाला माहिती आहे. आणि जेव्हा कधी हॅव लागतं त्यावेळी ती क्रिया पूर्ण झाली आहे. सो you have eaten म्हणजे तू खाल्ला आहेस, तू खाल्लं आहेस. सो तुमच्या लक्षात येत असेल की ही क्रिया झालेली आहे, म्हणजे हा भूतकाळ आहे, हा पास्ट आहे, हा फ्युचर आहे. सो ही क्रिया झालेली नाही आहे, होणार आहे, व्हायला पाहिजे. ही क्रिया झालेली आहे. You have eaten, त्याने खाल्लेलं आहे, तू खाल्ला आहेस. पण आता एक खाल्लेली आहे गोष्ट, you have eaten, आणि एक खाल्लं पाहिजे म्हणजे फ्युचरमध्ये. आता हा शुड आणि हा हॅव जेव्हा एकत्र येईल त्यावेळी तुम्ही काय अर्थ लावणार? You should have eaten. आणि मग बरीच मुलं गोंधळतात, ह्याचा नेमका अर्थ काय लावायचा. So you should have eaten म्हणजे तू खायला पाहिजे होतंस किंवा हवं होतंस, काही म्हणा.
म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल ही क्रिया भूतकाळात झालेली नाही, खाण्याची क्रिया जेव्हा झालेली नसते आणि आता आपल्याला पाठीमागून वाटते की अरे हे असं व्हायला हवं होतं, तू खायला हवं होतंस तिथे, है ना, you should have eaten. So simply तुमच्या लक्षात येत असेल की ही सुद्धा क्रिया झालेली नाही, ही भविष्यात व्हायला पाहिजे. ही सुद्धा क्रिया भूतकाळात झाली नाही, आता ही होणार पण नाही कारण हा पश्चाताप आहे. तू त्यावेळी खायला हवं होतंस, आत्ता गोष्ट किंवा ती घटना घडून गेलेली आहे. आणि you have eaten म्हणजे तू खाल्ला आहेस. सो तिन्ही वाक्यांचा अर्थ तुम्हाला क्लिअर झाला असेल. आता हीच कन्सेप्ट पुढे चालू ठेवूया. He should pass, तुम्हाला कळलं असेल तो किंवा त्याने पास व्हायला पाहिजे, त्याने पास व्हायला पाहिजे. हे मला, मला वाटतंय की त्याने पास व्हायला पाहिजे. He should pass. So exam खूप सोपी आहे, त्याने पास व्हायला पाहिजे. पण तुम्ही जर म्हटलं he has passed, तर हॅज काय करतोय, ती क्रिया झाली म्हणजे तो पास झाला आहे. पण जर आपण ह्या शूडला आणि ह्या हॅजला एकत्र केलं, he should have passed, तर त्याचा अर्थ ही गोष्ट झालेली नाही भूतकाळात, पण आता तुम्हाला वाटतंय की ते व्हायला हवं होतं, म्हणजे तो पास व्हायला हवा होता. म्हणजे सिम्पली त्याने खूप अभ्यास केला होता, है ना, तो फेल झाला, आम्हाला वाटतं अरे नाही तो पास व्हायला हवा होता, है ना, तो he was smart, so should have. आता एक गोष्ट मला माहिती आहे, काही जण म्हणतील सर इथे शूड आहे, इथे हॅज आहे, मग तुम्ही should has का नाही म्हटलं? इंग्रजीचा ग्रामरचा रूल असतो, जेव्हा कधीही मोडलच्या जोडीला दुसरं ऑक्झलरी व्हर्ब येतं ते नेहमी त्याच्या बेस फॉर्ममध्ये येतं. बेस फॉर्म म्हणजे ओरिजिनल रूप. हॅज जे आहे ते हॅवचं रूप आहे, हॅव हा त्याचं ओरिजिनल रूप आहे. सो तुम्ही कधीही should has बोलणार नाही किंवा should had बोलणार नाही, तुम्ही नेहमी शुड हॅवच म्हणणार आहात. पुढचं वाक्य बघा, I should learn म्हणजे काय, मी येस शिकायला पाहिजे इन फ्युचर. आता कुठलीही गोष्ट असू शकेल जी तुम्ही शिकायला पाहिजे. I should learn swimming, me swimming शिकायला पाहिजे, but in future. I have learned म्हणजे मी शिकलो आहे, म्हणजे ही क्रिया झाली आहे, मी शिकलो आहे. I have learned swimming, me swimming शिकलो आहे. I should have learned swimming, yes मी शिकायला हवं होतं. I should have learned swimming. Me swimming शिकायला हवी होती. अर्थात मी शिकलेलो नाही आहे, मला आत्ता वाटतंय की अरे त्यावेळी तसं व्हायला हवं होतं. Virat should retire. Yes, Virat निवृत्त व्हायला पाहिजे. स्वतः विराट चांगला खेळत नाही आहे, सो आपल्याला असं सजेशन द्यायचं आहे की विराट should retire. पण जर हेच वाक्य विराट हॅज रिटायर्ड असेल तर तर येस, तर ती रिटायर्ड होण्याची क्रिया झालेली आहे. विराट निवृत्त झाला आहे. सिम्पल, विराट निवृत्त झाला आहे. पण तेच जर शुड आणि हॅज एकत्र आलं तर तुम्ही म्हणणार विराट should have retired. आता याचा अर्थ तुम्ही काय लावताय? येस, विराटने निवृत्त व्हायला हवं होतं, अगोदरच व्हायला हवं होतं, अगोदर ही क्रिया व्हायला हवी होती, अजून झालेली नाही आहे. लक्षात येते का? सो हा पश्चाताप आहे की असं व्हायला हवं होतं. आता याच्यामध्ये तुम्ही नॉटचा पण वापर करून करू शकता. Virat should not have retired. विराटने निवृत्त व्हायला नको हवं होतं, नको पाहिजे होतं. फक्त नॉट वापरताना काळजी घ्यायची की should not म्हणायचं, should have not अशी काही जणं म्हणतात. नो, जर तुम्हाला कुठल्याही याला नॉट लावायचं असेल आणि जर दोन तिथे ऑक्झलरी व्हर्ब्स असतील तर नेहमी पहिल्या ऑक्झलरी व्हर्बला not लावायचं. हे ग्रॅमॅटिकल काही रूल्स असतात जे फॉलो करणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आज खूप काही शिकून गेली असेल आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि हा जो लेक्चर आहे तो तुम्हाला उपयुक्त ठरला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर लवकर करून घ्यायचं आहे आणि जाताना लाईकचं बटनसुद्धा डेफिनेटली दाबायचं आहे. धन्यवाद.